SC/ST/OBC and Minorities Association ISP CNPच्या वतीनं नाशिक रोड इथं विश्ववंदनीय कायदेतज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी ISPचे CGM Rajesh Bansal, अर्पित धवन यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुलेंच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसंच CISF commandant Amol Chandanshive, Garjit Singh, संस्थेचे जनरल सेक्रेटरी विकासजी बर्वे, मजदूर संघ जनरल सेक्रेटरी जगदीशजी गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, संस्थेचे कार्याध्यक्ष नितीनजी तेजाळे यांनी पुष्प अर्पण केले. सामूहिक वंदना घेण्यात आली. सर्व मान्यवरांच्या हस्ते अंधशाळेच्या मुलांना शालेय उपयोगी वस्तू भेट देण्यात आल्या. याप्रसंगी मान्यवर राजेश बन्सल साहेबांनी आपल्या शुभेच्छापर मनोगतात डॉक्टर बाबासाहेबांनी केलेल्या अद्वितीय कार्याचा उल्लेख करत बाबासाहेबांचे तेजस्वी विचार दैनंदिन जीवन जगताना आचरणात आणावेत असं सांगितलं. तसंच असोसिएशनच्या माध्यमातून प्रदर्शनाद्वारे अनमोल वस्तुरूपी ठेवा सर्वसामान्य जनतेसमोर बघण्यासाठी उपलब्ध करून एक ऐतिहासिक असं कार्य केल्याचे गौरवोद्गार काढून सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं. या कार्यक्रमात स्टाफ युनियनचे जनरल सेक्रेटरी राहुल रामराजे, कार्याध्यक्ष रवी गोजरे, EPF trustee Rajesh Takekar, मजदूर संघ उपाध्यक्ष Praveen Bansode, Rambhau Jagtap, Kartik Dange, joint secretary Avinash Devrukhkar, Chandrakant Hingmire, works committee vice chairman Manoj Sonawane, सदस्य राजेश चव्हाण, समाधान भालेराव, सुधीर पगारे यांसह प्रेसमधील अधिकारी, कर्मचारी, विविध कमिटी पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. स्टेज सजावट दीपक नाईकवाडे यांनी केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजय जाधव, महेंद्र चव्हाण, सुधीर गायकवाड, सचिन कांबळे, धनंजय काळे, देविदास साळवे, संदीप मोरे, सुनील रायकर, शरद धांडे, जितेंद्र पगारे, संतोष गांगुर्डे, सुनील शेजवळ, प्रवीण जाधव, विजय भालेराव, लक्ष्मीकांत लोहारकर, प्रभाकर साळवे, शैलेश उदावंत, कल्पना ओढाणे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोहन रावळे यांनी तर आभार प्रदर्शन रोहित कानडे यांनी केले.
एम्प्लॉईज असोसिएशनच्या वतीने भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे इथं सादर करण्यात आला आहे. यावर्षी संकल्पना एक दूरदृष्टी ठेवून बनवण्यात आली का सर्व भारतीय नागरिकांना ज्यांचा अभिमान आहे असे आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः वापरलेले त्यांचे परिधान केलेले कपडे, तसेच टोपी, बूट व बाबासाहेबांनी स्वअक्षरात लिहिलेली त्यांचे संविधान हे आणि बाबासाहेबांचे अतिशय दुर्मिळ असे छायाचित्र आपण संस्थेच्या वतीने इथं 3 दिवसाच्या प्रदर्शनासाठी इथं उपलब्ध केले आहे. तसंच 1970 पासून ही संस्था ISP व CNPच्या कामगारांसाठी न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असते व बाबासाहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन ही संस्था सदैव कार्यरत असते. या संस्थेचे उपक्रम सातत्याने एक आधुनिक करून वरती कामगारांसाठी व समाजासाठी जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न आततीने करत असतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती आपण साजरी करत असताना इंडिया सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेस येथील सर्व कर्मचारी बांधवांना मी व नाशिक शहरातील सर्व आपले भीमसैनिक यांना मी बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये आज आमच्या जनरल SC/ST असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी विकासजी बर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व पूर्ण टीम आज जो बाबासाहेबांनी जो घटना जी लिहिलेली त्याचप्रमाणे बाबासाहेबांचे जे साहित्य संमेलन आम्ही भरवलेलं असताना या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे सर्व टीम ही जी कार्य यांनी धडपडीचं काम करून या कार्यक्रमात चांगल्या पद्धतीने हँडल केली. त्याबद्दल मी सर्वप्रथम कमिटीचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम.
मला स्वतःला एवढा मोठा अभिमान होतोय का मी या संस्थेत जनरल सेक्रेटरी राहिलो. जनरल सेक्रेटरी असताना मी मोठे चांगले चांगले मोठे मोठे उपक्रम आम्ही राबवले आणि स्वतः, पण यावर्षी हा जो उपक्रम आहे हा थोडासा आगळा वेगळ्या पद्धतीने यांनी केला आहे. या टीमचं मी कौतुक करतो. तर त्यांनी प्रथमच बाबासाहेबांचे वस्त्र, त्यांनी वापरले साहित्य, त्यांचं चित्रलेखन, या सगळ्या गोष्टी आणि अंधविद्याचा आमचा उपक्रम तर नेहमी चालू असतो. मी माझी एक गोष्ट आहे, यांचा हा जो उपक्रम पाहून माझं स्वतःचं मन साधं जास्त भरून आलं आहे आणि इथल्या स्थानिक नागरिकांनी त्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो. आणि मी ही जी टीम निवडलेली आहे त्या टीमचा मला सार्थ अभिमान आहे. यापुढे त्यांनी जोमाने काम करावं, चांगलं काम करावं ही सदिच्छा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
यावर्षी देखील करन्सी नोट प्रेस आणि IS India security प्रेसच्या वतीनं, म्हणजे SC/ST असोसिएशनच्या वतीनं यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती खूप उत्साहात साजरी करत आहोत. सांगण्यास खूप आनंद वाटतो आणि अभिमान पण वाटतो की प्रथमच आमच्या संघटनेचे जे जनरल सेक्रेटरी आहे विकासजी बर्वे आणि कार्याध्यक्ष नितीन भाऊ तेजाळे यांच्या माध्यमातून बाबासाहेबांनी वापरलेले वस्त्र, बूट, कॅप जे काय असेल ते सर्व इथं आणलं आणि त्यांचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक इथे येत आहेत. तर ह्यावेळीस उन्हाळा पण जास्त असल्या कारणाने उन्हाचा थोडासा विचार करून इथे आमच्या GS आणि कार्याध्यक्षांनी 2000 टोप्यांचा वाटप केलेला आहे. त्यामुळे बरेच आता जे पब्लिक आहे त्यांनी ती टोपी घालून उन्हापासून त्यांचा बचाव होतोय. मी सर्वांना माझ्या वतीनं तसेच SC/ST असोसिएशनच्या वतीनं सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अतिशय उत्साहात, अतिशय आनंदात, भव्य दिव्य अशा स्वरूपात तुमच्या आमच्या सर्वांचे दैवत भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. या अशा गोड प्रसंगी उपस्थित असलेले चीफ जनरल मॅनेजर माननीय श्री बन्सल साहेब, वेळ खूप झालेला आहे, त्यामुळं मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आमंत्रित सर्व पदाधिकारी, सर्व कमिटींचे सर्व सदस्य, उपस्थित कामगार बंधूंनो, आपण या ठिकाणी सर्वप्रथमतः SC/ST असोसिएशनचे खूप अभिनंदन केले पाहिजे की त्यांनी या ठिकाणी जो देखावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलं ते कार्य करत असताना त्यांनी वापरलेली सर्व साहित्य आज या ठिकाणी प्रदर्शनात ठेवलेली आहे. ही आपल्या सर्वांकरता अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि आपण बघतोय की आपल्याला आज स्वतः त्या गोष्टी त्या ठिकाणी बघायला मिळाल्या. तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं SC/ST असोसिएशनचे खूप खूप अभिनंदन करतो.
भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती ISP मध्ये SC/ST असोसिएशनतर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले. ISP मध्ये प्रथमच एवढ्या 50-60 वर्षामध्ये प्रथम आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वस्त्र, त्यांची कॅप, त्यांचे शूज, त्यांनी लिहिलेली घटना ही आपण लोकांसाठी पूर्णपणे मोकळी ठेवलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी नाशिक रोडच्या नाशिकच्या त्याचा पूर्णपणे लाभ घ्यावा. अजून 2 दिवस हे शिबिर आम्ही वाढवण्यात, लोकांची मागणी बघता आम्ही हे शिबिर 2 दिवसांनी वाढवण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला ISPचे CGMC Bansal साहेब, मजूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीशजी गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, स्टाफ युनियनचे जनरल सेक्रेटरी राहुल रामराजे, कार्याध्यक्ष डेरिंगे आणि इतर स्टाफ इतर स्टाफ हे सर्व उपस्थित होते. आणि आमचं दरवर्षीप्रमाणे आम्ही जवळजवळ वर्षातून 7 ते 8 वेळेस अंध विद्यार्थ्यांना काही ना काही असोसिएशनतर्फे त्यांना जी हवी असेल ती मदत आम्ही पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. आम्ही ह्या वेळेस त्यांना पूर्ण जवळजवळ 30 एक विद्यार्थ्यांना शालेय बॅग ह्या असोसिएशनतर्फे वाटप करण्यात आलेले आहे. ह्या असोसिएशनमध्ये सर्वात जास्त जी ताकद जी वाढली आहे, जी असोसिएशनची टीम ती आज पूर्णपणे एकनिष्ठ एक दिलाने काम करते, म्हणून आज असोसिएशनची जी ताकद आहे ती मोठ्या जोमाने वाढत आहे. लोक त्याच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनाने बघत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती आपण साजरी करत असताना इंडिया सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेस येथील सर्व कर्मचारी बांधवांना मी व नाशिक शहरातील सर्व आपले भीमसैनिक यांना मी बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये आज आमच्या SC/ST असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी विकासजी बर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व पूर्ण टीम आज जो बाबासाहेबांनी जो घटना जी लिहिलेली, त्याचप्रमाणे बाबासाहेबांचे जे साहित्य संमेलन आम्ही भरवलेलं असताना या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे सर्व टीम ही जी कार्य यांनी धडपडीचं काम करून या कार्यक्रमात चांगल्या पद्धतीने हँडल केली, त्याबद्दल मी सर्वप्रथम कमिटीचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम.
Vijay Khadangale, Maharashtra news 99, Nashik.